आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? A Mumbai, B Nagpur, C Sambhajinagar, D Nashik. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नागपूर. पुढचा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने पोटातील गॅस नष्ट होतो? ए सफरचंद, बी आंबा, सी पेरू, डी पपई. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पपई. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? A Goa, B Rajasthan, C Uttar Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाला सापांचा देश म्हणून ओळखले जाते? ए चीन, B Bharat, C Brazil, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्राझील. पुढचा प्रश्न आहे, जगात एकूण किती देश आहेत? ए शंभर, बी एकशे पंच्याण्णव, सी तीनशे पंच्याण्णव, डी दोनशे पाच. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकशे पंच्याण्णव देश. पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, दिल्ली चलो हा नारा कोणी दिला होता? A Bhagat Singh, B Lokmanya Tilak, C Subhashchandra Bose, D Harihar Pal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सुभाषचंद्र बोस. पुढचा प्रश्न आहे, कानात गोम गेल्यास कानात काय टाकावे? ए पेट्रोल, बी रॉकेल, सी गोमूत्र, डी फिनॅल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फिनेल. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहे? A Maharashtra, B Himachal Pradesh, C Madhya Pradesh, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश राज्यात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.